गोस्वामी तुलसीदासजी तेही कसे, ते रामायण सांगणारे सुद्धा गोस्वामी तुलसीदासजी तोला मोलाचे संत आहे. कसे? रामायण की अमर प्रणीता
कोमल संध्या सुमन चढ़ाओ, पर्वत माँ के अमर त्याग को, पर्वत माँ के अमर त्याग को, प्रीत करो तुम भूल न जाओ. रामायण की अमर प्रणीता कोमल संध्या सुमन चढ़ाओ. रामायण के तुलसी जब तक तब तक रहे मानस की वाणी, हर रावण का वंश मिटेगा, हर रावण का वंश मिटेगा, जब तक सीता कल्याणी, जब तक सीता कल्याणी. रामायण की अमर प्रणीता कोमल संध्या सुमन चढ़ाओ, पर्वत माँ के अमर त्याग को, पर्वत माँ के अमर त्याग को, प्रीत करो तुम भूल न जाओ.
रामायण की अमर प्रणीता कोमल संध्या सुमन चढाओ. मग कोण आहे तो संत? गोस्वामी तुलसीदासजी. जेव्हा गोस्वामी तुलसीदासजींचं जन्मताचं नाव काय हो? राम भोला. जेव्हा ते जन्माला आले होते तेव्हा त्यांच्या मुखातून शब्द काय निघाले होते? राम, राम, राम. त्यांच्या तोंडातून काय शब्द निघाले हो? राम. म्हणून त्यांचं नाव काय ठेवलं? राम भोला. आणि गोस्वामी तुलसीदासजीला जन्मतः किती दात होते हो? 32 दात होते. आणि 32 दात महाराज होते असल्यानंतर एका ज्योतिषकाराने सांगितलं होतं की याला जन्मतः 32 दात आहेत, हा नक्कीच तुमच्या 42 कुळाचा हा नायनाट करेल. तुम्ही काय करा, मानापर्यंत एक घर करा आणि याला त्याच्यात पुरून टाका. असं सांगितल्यानंतर महाराज आई आईच असते बघा. गोपाळ श्रीकृष्णाला सुद्धा जन्मतावरचे 2 दात होते. तर काय केलं होतं त्यांनी? मामाच्या कुळाचा नायनाट केला, कंस मामाला मारून टाकलं. मग त्यांना सुद्धा जन्मतः 32 दात होते. मग 2 दाताचं असं करता म्हणलं ना, 32 दाताचं काय करल? म्हणून त्यांनी ज्योतिषकारांनी सांगितलं तुम्ही याला मान इतकी घर करा आणि त्याच्यात पुरून टाका. पण महाराज आई ही आईच असते. आई काय आपल्या लेकराला मारते का हो? नाही. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. महाराज त्या जी त्यांची आई होती त्यांनी त्याला मारलं नाही. त्यांच्या आईचं नाव काय होतं? माता तुलसी. आणि त्यांचं आडनाव काय होतं? दुबे. आणि त्यांच्या वडिलाचं नाव आत्माराम दुबे. मग महाराज एक चुनिया नावाची दासी होती, त्या चुनिया नावाच्या दासीकडे रामभोलाला सोपवलं आणि काही द्रव्य, काही अलंकार काही दिला आणि पैसे दिले आणि सांगितलं तू याचा सांभाळ कर. आणि सांभाळ कर म्हणल्यानंतर महाराज ज्यावेळेस राम भोला 5 वर्षाचे झाले, महाराज आता आपली राधा किती वर्षाची हो? 6 वर्षाची. मग राधाहून सुद्धा लहान होते महाराज. ज्यावेळेस 5 वर्षाचे झाले त्यावेळेस त्या चुनिया नावाच्या दासीला सर्पाने डंक मारला आणि डंक मारल्यानंतर महाराज ती दासी मरण पावली. आणि मरण पावल्यानंतर आता 5 वर्षाचे रामभोला, त्यांना काही कळत होतं का हो? नाही महाराज. रामभोलाला भूक लागली, रामभोला लढू लागले. त्यावेळेस महाराज पार्वती मातेने ब्राह्मणी
माऊलीच्या रूपाने.
माऊलीच्या रूपानं रामबोलाचं संगोपन केलं महाराज. ज्या मग रामबोला एका संस्थेत गेल्या आणि संस्थेत गेल्यानंतर एका रामानंद नरहरी नंदजीचे शिष्य झाले. आणि शिष्य झाल्यानंतर महाराज त्यांनी इतका अभ्यास केला, इतका अभ्यास केला, प्रत्येक कांड शिकून घेतले, प्रत्येक विद्या, सगळी विद्या त्यांनी स्वतः सगळी विद्या त्यांनी प्राप्त करून घेतली. आणि प्राप्त करून घेतल्यानंतर महाराज एका रत्नावली नामक नावाच्या मुलीसोबत त्यांचा काय झालं? लग्न झालं, विवाह झाला. आणि विवाह झाल्यानंतर शुभमंगल सावधान.
अरे.